मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर हे पहा, आपण नवीन हेअरस्टाईल केली. हे पहा, या साईडला, या साईडला. तर ही हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली हे एकदा कमेंट करून सांगा. तर आज आपण सुरुवात करूया आपल्या व्लॉगसाठी. आणि आज जो व्लॉग बनवणार आहे आपण, आज आज आपला फेशियल व्लॉग आहे, म्हणजे आपण आपला चेहरा दाखवत आहे त्याच्यात. हे पहा, बरेच दिवस झाले आपण फेशियल व्लॉग बनवला नाही, कारण आपल्याजवळ जो माईक होता, हा जो बोयाचा माईक आहे, त्याला कॅरी करणं इझी टू यूज नाही, म्हणजे एवढं काही सोपं नाही. बऱ्याच वेळेस बोयाचा माईक आपल्या मागच्या खिशामध्ये असतो आणि त्यावेळेस आपण साधारणतः व्हिडिओ बनवण्यात टाळाटाळ करतो. तर चला आपण बसूया आंब्याच्या निवांत झाडाखाली. तर चला वळूया आंब्याकडे. तर हे आपण याच्या खालून आहे पहा, पायपा आहे, पायपाहून वरती. तर आपण एका ठिकाणी बसूया आंब्याच्या झाडाखाली. तर आता आपण बसलोय. हे पहा केवढं मोठं झाड आहे, हे पाहू शकता तुम्ही या साईडला. मी आता मोबाईल स्टेबल केला आहे आणि या साईडला बी पाहू शकता तुम्ही. पहा किती मोठं झाड आहे हे. या झाडाला बरेचसे जे फळं लागलेले आहे, काही फळं अंशतः खाली पडलेले आहे, कारण आता जो उन्हाचा मारा आहे तो काही तो तो या फळासाठी काही झेपवणार नाही आहे. त्यासाठी काही जे फळं आहे ते विजुळेल झालेले आहे. तर मी कसा दिसत आहे मला एकदा कमेंट करून सांगा, कारण आपण नवीन कट केला आहे. हे पहा टू साईड. तर हा व्लॉग आपण उद्या टाकूया आपल्या वायफायवर गेल्यावर शाळेत कम्प्युटर सायन्सच्या. आणि आपण जो शूट शूट आऊट करत आहे तो एकदम नैसर्गिक सानिध्यात करत आहे. आता मला उठा लावेत, म्हणजे उठल्यानंतर आपण एकदम सुसंगीत अस सुसंगती म्हणायचा अर्थ असा आहे की चांगला उत्कृष्ट दर्जाचा आपण व्लॉग बनवू शकतो. तर मला पुढच्या कॅमेऱ्यानं तुम्हाला काही दाखवलं आहे दाखवल्या जाणार नाही, कारण जे फळं लागलेली आहे, जी फळधारणा झालेली आहे आपल्या आंब्याला, ती आपल्या साईडला एजेसला शेंड्यात top up and bottom side तर पाहू शकता तुम्ही. मेन म्हणजे आज धुळीवंदनाचा दिवस आहे आणि त्या धुळीवंदनाच्या दिवसात मी शेतात आहे, कारण मला द रंग खेळण्यास रंग खेळण्याची आवड नाही आहे लहानपणापासून. लहानपणापासून मी रंगांच्या फारच दूर राहतो, कारण कारण आपल्या इकडले जे पोरं असतात ते काय करतात, तव्याचं काळं वंगण, काही काही वेळेस तर <laughs> मित्रांचे दात पण घासले जातात आणि वायरलेस लावून कलर चेंज करतात केसायचा. फेशियल एक्सप्रेशन तुमचं वेगळं असू शकतं, त्यासाठी मी ते होऊ नये म्हणून शेतात आलेलो आहोत. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला फेशियल आपला, आणि याच्यानंतर आपण एकदम face to face facial vlog करू, कारण आपला आता ट्रायपॉड येणार आहे दोन चार दिवसात, आता ऑर्डर केला आहे आपण. आणि त्यानंतर आपण चांगले उत्कृष्ट दर्जाचे व्लॉग बनवूया. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय मित्रांनो.